Good morning. Good morning. काय बघायला आलो आपण? मॉर्निंग का नजारा देखना था तुझे ना, देख. गुड.
Hello, good morning. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सर्व? आणि तुम्ही <laughs> खूप छान प्रतिसाद देत आहात आम्हाला, ते बघून बरं वाटतंय. <laughs> आणि आपले सबस्क्रायबर पण वाढत चालले आहेत, ते बघून तर अजून जास्तच खुशी होते. आणि असेच आमच्या तुटक्या मुटक्या तोडक्या मोडक्या व्लॉगला प्रेम देत राहा, कारण की प्रॉपर व्लॉगिंग नाही जमत, पण जसं जमते तसं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि असंच भरपूर प्रेम देत राहा. तर मी आता फ्रेश झाली आहे. त्याआधी मी ह्रिधानला झोपवलं, तो झोपला नाश्ता करून. तो झोपणार नाही तर मी काम करू शकत नाही, ते सगळं मम्मींना माहितीच आहे, पण सांगावं लागतं. तो झोपला आहे आणि मी फ्रेश झाली, रेडी झाली. आता बाकीच्या कामाची तयारी करते, कारण की बाकी कपडे धुवायचे आणि थोडंसं घर क्लिनिंग करायचं वगैरे ते बाकी आहे, ते करते तो उठायच्या अगोदर. आणि जेवण पण बनवायचं आहे मेन म्हणजे. मी एकटीच आहे, बघेल. आणि आता तो झोपला आहे, झोपून उठेपर्यंत मी पटापट कामं आवरते आणि तो उठला की बोलते. बाय. घाबरला, घाबरला बाबा माझ्या. कुठे गेला बाबू? तो बघ, तो बघ बाबू, तो बघ बाबू. भाकरी खाणार? खाणार का भाकरी? काय पाहिजे तुला? तुला भाता बनवलाय हा मी. हे असं चालू आहे आमचं जेवण बनवायचं.
नो बाबू, त्याला नाही पकडायचं, मम्माला पकड, त्याला नको पकडूस. हं, कुठे गेला, कुठे गेला? चला चला चला. हा काय, चला मम्मम खाऊ, चला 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 चला, जेवण रेडी तुझं. सोड मला, सोड, बस खाली, बस खाली, बस बस खाली, बस खाली, बस. नाही नाही बसायचं. पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. जा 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 जा, बॅग पकडायला जा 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 जा. रडला ना तू? कसं रडत होता माझ्या बाबू? अशा खाणार तुम्ही? तुम्ही खाणार? नाही नाही, माझे बाबू खाणार आहे. मी पण खाऊ? हा, मी पण खाऊ बाबू? मम्माचे जेवण खाऊ मम्मा पण. कसं आहे? Yummy yummy. कोण कोण रिलेट करता प्लीज कमेंट डाऊन करून सांगा कंडिशन. हे हा बघा क्यूट क्यूट बेबी, कुकुला बाळ माझ्या. तू टीव्ही बघतोय ना? तर आता आमचं मस्तपैकी जेवण झालंय. दोघं मायलेकांनी जेवलं. जेवायला किती अर्धा एक तास झाला आम्हाला. एक एक घास भरून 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 ना बाबू जेवलो. आता रेडी झालो. आणि आता आपले आत्ताच 10-15 मिनटापूर्वी पार्सल आले. ते पार्सल मी तुमच्यावर अनबॉक्सिंग करणार आहे. कुठे गेले, कुठे गेले? दिसतंय का तुम्हाला? टक्कू, हे बघ, हे दाखवायचं आपण, हे दाखव. हा, हे बघ, हे पार्सल आम्ही मागवले घरासाठी आणि ते काय आहे मी ते तुम्हाला लवकरच दाखवते. हा साईडला बसल्यावर हा बसला मस्तपैकी टीव्ही बघत, म्हणून मी कॅमेरा ऑन केला, आला तो लगे इकडे. काय आहे त्याच्यामध्ये बाबू? हा काय आहे? तू खोलणार? तू खोलणार काय आहे? दाखव दाखव काय आहे.
Home decor items मागवले आम्ही मस्त रिजनेबल प्राईजमध्ये, चीप प्राईजमध्ये. दाखवते मी तुम्हाला. तो बघ बाबू हे. तर मी तुम्हाला आता दाखवते पहिला पार्सल ओपन करून. तुम्हाला जर याची प्राईज आणि लिंक पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला देईन. हे असं आहे. अरे बापरे, अरे बापरे, दिसतंय का? आता ओपन करूया आपण second parcel. Packing was good. असे लावायचे. आणि आता थर्डवाला पार्सल ओपन करूया आपण. ते आहे हे वॉल कर. पण मी वॉलवर नाही लावणार आहे. जो माझ्या किचनमध्ये जायचा रस्ता आहे तिथे जे प्लायवूड लावलं आहे आम्ही रिदानसाठी, ते त्याला लावणार आहे. कारण की त्या प्लायवूडला पण नेहमीप्रमाणे तिथे पण बुरशी लागते आता आणि ते थोडंसं चांगलं वाटत नाही आहे, थोडंसं व्हाईट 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 दिसायला लागलंय. आणि हा तिकडे उभं राहून असं तोंड पण लावतो त्याला वगैरे, त्यामुळे थोडंसं हे मागवलंय. मला कधीपासून मागवायला लावत होते विनोद, पण मी विसरूनच जायची, विसरूनच जायची. नाही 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 नाही, हां घे घे, तुला पाहिजे तर हे लावणार आहे आम्ही विनोद आल्यावर, कारण की मला एकटीला तर हा लावू देणार नाही. दाखव, हे कोणासाठी मागवलंय, हे काय आहे? आणि हे पण खूप कमी प्राईजमध्ये मिळालं आहे मला. लावून झालं की तुम्हाला मी दाखवेलच नक्की. अरे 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 अरे,
हे कानटोपडं पाहिजे.
दुधू
कलाकार आहे, तुला माहितीच आहे, करतो ना उभे आहे.
दुधू पप्पा
आता तू हे बोलून अजूनच
नाही, लागलं लागलं माझ्या पोरगं लागलं.
काय आहे, बेडवरून चालून जाणं हे कोणालाच आवडणार नाही. माझ्याकडून पण कोण चालून जाईल तर मला नाही आवडणार.
मी ड्युटीला गेलो होतो.
पाचवा दिवस सकाळी 11 वाजता.
बाय बाय करून दे मामाला. बापरे, माझ्या पोरग माझी वाट बघत होता तू. हं? माझी वाट बघत होता. बापरे, मामाकडे जातो नाही? दगाला लागली गल, पाणी थेंब थेंब गल गल गला गला. दगाला लागली गल, पाणी थेंब थेंब गल. पप्पाची वाट बघत होता तू.
बाबू,
पप्पाची वाट बघत होता. दादा, चिकू, चिकू. दगाला लागली गल, पाणी थेंब थेंब गल. मला नको मारू. काय झालं? उशिरा आलो मी ड्युटीवरून.
शपथ.
उशिरा आलो मी.
काल मम्माला मारा भेटला, आज पप्पाला.
सॉरी. बापको मारताय, बापको मारता. आता पप्पी देणार, पप्पी देणार.
अरे बा.
पप्पी दे पप्पी. गुड. लवकर येईल ना उद्यापासून. हा, लवकर यायचं ड्युटीवरून. आ.
बाबू, किशी करा पप्पाला, किशी करा पप्पाला, किशी करा. हा नाही, एवढं प्रेम. काल मम्माला मार भेटला, आज पप्पांना.
अरे मारतो पप्पाला तू. पादे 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 पाडू मला पाडू पाडू मला पाडू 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 पाडू.
हा ओ चिरमिरी.
काय आहे बाबू? हा हा.
बाबूची भिंत सजवतोय आपण. अरे बाबू.
काय आहे रे? वाव वाव. कुठे चालली तुझी गाडी? हा, कॅमेरा. ए बुलेट, हे काय नवीन शिकला बाबू तू?
काय चालवतोय बुलेट? बस माझ्या बुलेटवर टुरुम टुरुम टुम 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 टुम. काय काय पाहिजे? अब्बा जब्बा गब्बा.
ए, चिच्चे कर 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 रे बाबू कर. ये. असं कोण खेळतं उलट पलट करून? हम्म?
हाले डुले, हे हाले डुले. डरपोक डरपोक बच्चा है. हा, कशी गाडी चालवतो तू? कसं चालवतो गाडी? चुप. हा. फटके देऊ का? हा, फटके देऊ तुला? फटके देऊ? मामा कशा खाता तू? हे घे, हे घे. आ कर, आ कर, आ आ आ.
पडशील रे तू.
कुठे चढलाय, कुठे चढलाय? थांब, तुझ्या नाव सांगते आता मी. किती डोकं लावलं बाबू तू. हा.